श्री स्वामी समर्थ. वर्षातून फक्त एकदा येणारा दिवस म्हणजे वैकुंठ चतुर्दशीचा दिवस. कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्दशी ही वैकुंठ चतुर्दशी म्हणून ओळखली जाते. या दिवसाला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. एकमेव असा वैकुंठ चतुर्दशीचा दिवस आहे की या दिवशी आपण हरिहर भेटीचा सोहळा साजरा करत असतो. या दिवशी रात्री बारा वाजता आपण विष्णूंची आणि महादेवांची पूजा करत असतो. ही पूजा कशी करायची आहे, त्याचप्रमाणे रात्री बारा वाजता आपल्याला कोणकोणत्या गोष्टी करायच्या आहेत, पूजेचा शुभमुहूर्त काय असणार आहे आणि मुलांच्या प्रगतीसाठी आवर्जून आपल्याला मधाच्या बाटलीमध्ये एक वस्तू ठेवायची आहे ज्यामुळे मुलांची प्रगती होईल, मुलांची स्मरणशक्ती सुधारेल. कोणती वस्तू आपल्याला मधाच्या बाटलीमध्ये ठेवायची आहे आणि संपूर्ण पूजा कशी करायची आहे याची माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. हिंदू धर्मात वैकुंठ चतुर्दशीला खूप महत्त्व आहे. या दिवशी श्री हरी विष्णू आणि भगवान शिवशंकर यांची एकत्र पूजा केली जाते. चातुर्मासामध्ये श्री विष्णू निद्रावस्थेत जातात आणि त्यावेळेला सृष्टीचा कारभार हे शिवशंकर सांभाळतात. देवउठणी एकादशीला श्री विष्णू हे निद्रावस्थेतून जागे होतात. त्यानंतर वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी शंकर हे विष्णूंकडे येऊन त्यांना कारभार सोपवतात व स्वतः कैलास पर्वतावर तपस्येसाठी जातात. या दिवशी रात्री बारा वाजता हरिहर भेट झाली होती, म्हणून हा दिवस अत्यंत खास मानला जातो. विष्णू व शंकर यांच्या भेटीचा उत्सव हा या दिवशी साजरा केला जातो. असे म्हटले जाते की वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी रात्री बारा वाजता विष्णू व शंकर यांची गळाभेट होत असते. एकमेव हा असा दिवस आहे की या दिवशी शिवांना तुळस अर्पण केली जाते आणि विष्णूंना बेलपत्र अर्पण केले जाते. इतर वेळेला आपण कधीही शिवपिंडीवरती तुळस वाहत नाही, परंतु वैकुंठ चतुर्दशीच्या रात्री बारा वाजता मात्र आपण शिवांना आवर्जून तुळस अर्पण करत असतो आणि विष्णूंना बेलपत्र अर्पण करत असतो. वैकुंठ चतुर्दशी ही यंदा चार नोव्हेंबरला आलेली आहे. या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे, स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करायचं आहे. यानंतर देवघरातील देवांची पूजा करायची आहे आणि यानंतर एका सेपरेट पाटावरती किंवा चौरंगावरती आपल्याला विष्णू आणि शिवांची एकत्रित पूजा करायची आहे. आपण विष्णू आणि शिवशंकर यांची एकत्रित पूजा देवघरामध्ये केली तरीसुद्धा चालेल. सेपरेट पाट मांडायचा आहे, त्यावरती पिवळं वस्त्र अंतरायचं आहे, एका बाजूला थोड्याशा अक्षता ठेवायच्या आहेत, तुपाचा दिवा लावायचा आहे. तुपाचा दिवा लावणे शक्य नसेल तर तेलाचा दिवा लावायचा आहे. त्या दिव्याला हळदी कुंकू अक्षता फुल अर्पण करायचं आहे. यानंतर आपल्याकडे विष्णूंची मूर्ती असेल तर विष्णूंची मूर्ती घ्यायची आहे किंवा बाळकृष्ण, विठ्ठल, राम ज्यांची मूर्ती आहे तर ती मूर्ती घेऊ शकतो आपण किंवा फोटो घेऊ शकतो. मूर्ती असेल तर मूर्तीला आपल्याला अभिषेक करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर ही मूर्ती कोरडी करून पाटावरती एका बाजूला ठेवायची आहे. या मूर्तीला आपल्याला गंध लावायचा आहे. त्यानंतर मूर्तीला फुले अर्पण करायची आहेत. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, जे शिवलिंग आहे तर त्याला सुद्धा अभिषेक करून घ्यायचा आहे. शिवलिंग सुद्धा आपल्याला ज्या ठिकाणी आपण विष्णूंची मूर्ती ठेवलेली आहे तर त्याच्या बाजूला ठेवायचं आहे. शिवलिंगावरती सुद्धा आपल्याला भस्म अर्पण करायचं आहे, पांढरी फुले अर्पण करायची आहेत.
तर अशा प्रकारे आपल्याला ही पूजा करून घ्यायची आहे. तसेच आपण जी विष्णूंची मूर्ती ठेवलेली आहे तर सकाळी आपल्याला विष्णूंच्या मूर्तीला तुळस अर्पण करायची आहे, म्हणजे तुळशीपत्र अर्पण करायचं आहे आणि जे शिवलिंग आहे तर त्यावरती आवर्जून आपल्याला बेलपत्र अर्पण करायचं आहे. तसेच या दिवशी विष्णूंना कमळ अर्पण करणे हे सुद्धा अत्यंत शुभ असते, कारण असे म्हटले जाते की याच दिवशी विष्णूंनी भगवान शंकरांना कमळ अर्पण केले होते, म्हणून या दिवशी कमळ जे आहे तर ते विष्णूंना सुद्धा अर्पण केले जाते. तर अशा प्रकारे आपल्याला सकाळी ही पूजा मांडणी करून घ्यायची आहे. रात्री बारा वाजता हरिहर भेट होत असते. या वेळेला आपल्याला काही खास गोष्टी करायच्या आहेत. कार्तिक महिन्याची शुक्ल चतुर्दशी तिथी जी आहे तर ती प्रारंभ होणार आहे चार नोव्हेंबरला सकाळी दोन वाजून पाच मिनिटांनी, म्हणजे पहाटे दोन वाजून पाच मिनिटांनी ह्या तिथीला सुरुवात होईल आणि चार नोव्हेंबरलाच रात्री दहा वाजून छत्तीस मिनिटांनी ही तिथी समाप्ती होणार आहे. तसेच पूजेचा जो शुभ मुहूर्त आहे रात्री आपल्याला ही पूजा करायची आहे, म्हणजे या गोष्टी करायच्या आहेत आणि पूजेचा शुभ मुहूर्त हा फक्त बावन्न मिनिटे असणार आहे. चार नोव्हेंबरला रात्री अकरा वाजून एकोणचाळीस मिनिटांपासून ते पाच नोव्हेंबरला बारा वाजून एकतीस मिनिटांपर्यंत आपल्याला ही पूजा करायची आहे. रात्री बारा वाजता पाच नोव्हेंबरचा दिवस सुरू होतो, त्यामुळे बारा वाजून एकतीस मिनिटांपर्यंत आपल्याला ही जी पूजा आहे तर ती करायची आहे. आता यामध्ये काय करायचं आहे तर आपण संध्याकाळीच जेव्हा आपल्या देवघरामध्ये दिवा लावतो किंवा तुळशीजवळ दिवा लावतो, मुख्य दरवाजामध्ये दिवा लावतो, तर या तीन ठिकाणी आवर्जून दिवे लावायचे आहेत आणि त्याच वेळेला त्या दिव्यामध्ये तेल किंवा तूप एवढे घालायचे आहे की रात्री साडेबारा वाजेपर्यंत हा दिवा तेवत राहील. काही कारणाने जर हा दिवा विझला तर रात्री बारा वाजता आपल्याला तुळशीजवळ दिवा लावायचा आहे, मुख्य दरवाजात दिवा लावायचा आहे. त्याचप्रमाणे ज्या ठिकाणी आपण सकाळीच विष्णूंची आणि शंकरांची एकत्र पूजा मांडलेली आहे तर त्या पूजेजवळ सुद्धा दिवा लावायचा आहे. देवघरामध्ये सुद्धा आपल्याला दिवा लावायचा आहे. दिवा आपण तेलाचा किंवा तुपाचा लावू शकतो. यानंतर आपल्याला तुळशीपत्र घ्यायचं आहे, बेलपत्र घ्यायचं आहे. जे काही आपल्याला पूजेसाठी तुळशीपत्र बेलपत्र लागणार आहे, फुले लागणार आहेत तर ते आपल्याला दिवसाच आणून ठेवायचे आहेत. रात्री बरोबर बारा वाजता आपल्याला काय करायचं आहे तर सर्वप्रथम विष्णूंची जी मूर्ती आहे तर त्याला गंध लावायचा आहे, पिवळी फुले अर्पण करायची आहेत. त्यानंतर जे शिवलिंग आहे त्यावरती भस्म व्हायचं आहे, पांढरी फुले अर्पण करायची आहेत. आणि यानंतर आपल्याला सर्वप्रथम शिवांना तुळशीपत्र अर्पण करायचं आहे. एक हजार एक जर आपल्याला तुळशीची पाने मिळाली तर अवश्य ती घ्यायची आहेत. एवढी मिळाली नाहीत तर आपल्याला अकरा, एकवीस, एक्कावन्न, एकशे आठ अशी पाने घ्यायची आहेत किंवा अगदी एक जरी तुळशीपत्र मिळालं तरी चालेल. विष्णू नामावली म्हणत आपल्याला ही तुळशीची पाने शिवांना अर्पण करायची आहेत. एक विष्णूंचं नाव घ्यायचं, एक तुळशीपत्र अर्पण करायचं, पुन्हा दुसरं नाव घ्यायचं, दुसरं अर्पण करायचं. हे तुळशीपत्र आपल्याला शिवांना म्हणजे शिवपिंडीवरती अर्पण करायचं आहे विष्णूंचं नाव घेत. आता जर आपल्याला जास्त तुळशीपत्र मिळाली नाहीत, एकच मिळालं तर एक नाव घ्यायचं, ते तुळशीपत्र शिवपिंडीवरती अर्पण करायचं, पुन्हा तेच तुळशीपत्र उचलायचं, दुसरं नाव घ्यायचं, पुन्हा अर्पण करायचं. तर असं जी विष्णूंची नामावली आहे तर ती नामावली म्हणत आपल्याला तुळशीची पाने शिवांना अर्पण करायची आहेत. आता जरी आपल्याला विष्णू नामावली म्हणणे शक्य नाही तरी मग आपण फक्त ओम नमो भगवते वासुदेवाय असं म्हणत जरी हे तुळशीपत्र शिवपिंडीवरती अर्पण केले तरीसुद्धा चालेल. फक्त याच दिवशी रात्री बारा वाजता शिवांना तुळशीपत्र अर्पण केले जाते. पूजेची जी वेळ आहे म्हणजे अकरा वाजून एकोणचाळीस मिनिटांपासून ते बारा वाजून एकतीस मिनिटांपर्यंत, तर या वेळेमध्ये जरी आपण हे अर्पण केले तरीसुद्धा चालेल. त्याचप्रमाणे एकशे आठ बेलाची पाने घ्यायची आहेत आणि ती आपल्याला विष्णूंना अर्पण करायची आहेत. महादेवांची एकशे आठ नावे घेत ही बेलपत्रे अर्पण करायची आहेत. महादेवांची एकशे आठ नावे आपल्याला येत नसतील, ती घेणे शक्य नसेल तर मग ओम नमः शिवाय म्हणत ही बेलपत्र विष्णूंना अर्पण करायची आहेत. तर अशा प्रकारे रात्री बारा वाजता आपल्याला शिवपिंडीवरती तुळस आणि विष्णूंना बेलपत्र हे अवश्य अर्पण करायचं आहे. आणि या गोष्टीला या दिवशी विशेष महत्त्व आहे. वर्षातून फक्त एकदाच ही जी गोष्ट आहे तर ती करता येत असते. तसेच आपल्या मुलांसाठी सुद्धा आपण या दिवशी एक उपाय करू शकतो. आपली मुले जी आहेत तर ती अभ्यासामध्ये त्यांची प्रगती व्हावी किंवा त्यांच्या जीवनामध्ये त्यांच्या ज्या समस्या आहेत तर त्या नष्ट व्हाव्यात, यासाठी काय करायचं आहे, आपण जे शिवपिंडीवरती अर्पण केलेलं तुळशीपत्र आहे, त्याचप्रमाणे विष्णूंना अर्पण केलेलं बेलपत्र आहे, तर त्यातील एक एक तुळशीपत्र आणि एक बेलपत्र आपल्याला उचलायचं आहे आणि मधाची जी आपल्या घरामध्ये बाटली असते तर त्यामध्ये आपल्याला ते ठेवायचं आहे. म्हणजे जेव्हा आपण पूजा करू तर त्यानंतर तासाभराने आपण ठेवू शकतो किंवा दुसऱ्या दिवशी म्हणजे पाच नोव्हेंबरला ठेवलं तरीसुद्धा चालेल. आणि हा मध जो आहे तर तो मुलांना रोज थोडा थोडा द्यायचा आहे. अगदी आपण त्या मधामध्ये बोट बुडवलं आणि रोज मुलांच्या जिभेवरती ते बोट ठेवलं तरीसुद्धा चालेल. यामुळे मुलांची स्मरणशक्ती सुधारते, त्यांच्या जीवनातील अडचणी नष्ट होतात. आणि ही जी पाने आहेत मधाच्या बाटलीमध्ये तशीच वर्षभर राहू द्यायची आहेत. पुढच्या वर्षी आपल्याला ही पाने विसर्जित करायची आहेत.